फलटणमधून एक अत्यंत धक्कादायक आणि तितकीच गुंतागुंतीची केस समोर आली आहे. ही केस आहे एका डॉक्टरच्या मृत्यूची. सुरुवातीला सर्वांना वाटलं की कामाच्या तणावामुळे झालेली ही एक आत्महत्या असावी. पण जसजसा तपास पुढे सरकत गेला तसतसं या प्रकरणाचे थर उलगडत गेले आणि एक वेगळंच चित्र समोर आलं. चला तर मग या संपूर्ण प्रकरणाच्या खोलात जाऊया. सुरुवातीला हेच वाटत होतं की कदाचित कामाचा ताण असेल, मानसिक त्रास असेल. पण घटनास्थळी पोलिसांना एक असा पुरावा सापडला ज्याने या संपूर्ण केसची दिशाच बदलून टाकली. या एका पुराव्यामुळे आत्महत्येचा संशय थेट एका मोठ्या कटकारस्थानाकडे वळला.
आणि तो पुरावा होता डॉक्टर मुंडे यांनी मृत्यूपूर्वी स्वतःच्या हातावर लिहिलेली ही वाक्य. त्यांनी लिहिलं होतं, P S I Gopal बदनेने माझ्यावर चार वेळा अत्याचार केला. prashant bankar ने चार महिने माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला. विचार करा, या दोन नावांनी या प्रकरणाला आत्महत्येच्या चौकशीतून थेट फौजदारी गुन्ह्याच्या तपासात बदलून टाकलं. आणि साहजिकच आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या प्रकरणाकडे वेधलं गेलं.
डॉक्टर संपदा यांच्या हातावर लिहिलेल्या त्या दोन नावांनी पोलिसांना तपासाची स्पष्ट दिशा दिली. त्यांचा सगळा फोकस आता या दोन व्यक्तींवर आला. पण प्रश्न हा आहे की या दोन व्यक्ती नक्की आहेत तरी कोण? तर यातला पहिला आहे prashant bankar. तो डॉक्टर संपदा जिथे भाड्याने राहायच्या त्या घरमालकाचा मुलगा आहे. प्रोफेशनने I T engineer. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. आणि दुसरा जो या प्रकरणातला मुख्य आरोपी मानला जातोय तो आहे गोपाल बदने, एक निलंबित पोलीस उपनिरीक्षक आणि तो सध्या फरार आहे.
प्रकरण इतकं गंभीर झाल्यावर पोलिसांवर अर्थातच खूप दबाव वाढला. त्यांनी तपासाची चक्र खूप वेगाने फिरवली. टेक्निकल एव्हिडन्सच्या आधारावर त्यांनी प्रशांत बनकरचं लोकेशन ट्रेस केलं आणि तब्बल तीस तासांच्या मोठ्या शोधमोहिमेनंतर सातारा पोलिसांनी त्याला पुण्याजवळच्या एका फार्म हाऊसवरून अटक केली. पण आता इथे या केसमध्ये एक ट्विस्ट आहे. प्रशांतच्या कुटुंबियांनी हे सगळे आरोप साफ फेटाळून लावले आहेत. त्याच्या आईने माध्यमांशी बोलताना असं म्हटलंय की आमचा मुलगा निर्दोष आहे. डॉक्टर संपदा त्याला दादा म्हणायच्या, त्यांनी त्याचं नाव का लिहिलं हेच आम्हाला कळत नाहीये. त्यांच्या म्हणण्यानुसार तर दोन्ही कुटुंबांचे खूप जवळचे घरगुती संबंध होते आणि त्यामुळे त्यांनाही हा मोठा धक्का बसलाय. आता जो मुख्य आरोपी आहे गोपाल बदने, तो तर अजूनही फरार आहे. पण जसजसा तपास पुढे जातोय तसतसे त्याचे जुने कारनामेसुद्धा समोर येऊ लागलेत. रुग्णालयातल्याच काही इतर लोकांनी पुढे येऊन सांगितलंय की तो महिलांची छेड काढायचा. इतकंच नाही तर तक्रार नोंदवण्यासाठी आलेल्या एका महिलेकडे बघून डोळा मारल्याचाही आरोप आहे आणि तक्रारीवर कारवाई करण्यासाठी पैसेही मागायचा. या सगळ्यामुळे डॉक्टर संपदांच्या केसमध्ये त्याच्यावरचा संशय आणखीनच गडद झालाय. तर संपदा यांनी
गप्प बसून सगळं सहन केलं नाही. त्यांनी मदतीसाठी अक्षरशः धावपळ केली होती. विचार करा, एकोणीस जून दोन हजार पंचवीस त्यांनी लेखी तक्रार दिली होती की पोलीस त्यांच्यावर खोटे मेडिकल सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव आणत आहेत, पण काहीच कारवाई झाली नाही. मग त्यांनी तेरा ऑगस्टला आरटीआय दाखल केला. एवढंच नाही तर एका चौकशी समितीसमोर त्यांनी तब्बल सात आठ पोलीस कर्मचारी आणि एका खासदाराच्या पीए विरोधात तक्रार दिली होती. पण धक्कादायक म्हणजे प्रत्येक वेळी त्यांच्या मदतीच्या हाकेकडे दुर्लक्ष केलं गेलं.
म्हणजे बघा, एकीकडे पोलीस विभागाकडून दबाव होताच, पण आता डॉक्टर मुंडे यांच्या कुटुंबियांनी त्यांच्याच रुग्णालयातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याचं नाव घेतलं आहे, डॉक्टर अंशुमन धुमाळ. त्यांच्यावर आरोप आहे की ते डॉक्टर संपदा यांना खूप त्रास द्यायचे, त्यांना छळायचे आणि गरजेच्या वेळी रजासुद्धा देत नव्हते. म्हणजे कामाच्या ठिकाणीही त्यांच्यावर प्रचंड दबाव होता.
आणि जेव्हा प्रकरण इतकं मोठं होतं तेव्हा त्याला राजकीय वळण लागणं साहजिकच आहे. आता ह्या केसमध्येही तेच झालंय. मोठे राजकीय नेते यात उतरले आहेत आणि थेट आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत, ज्यामुळे हे प्रकरण आणखी तापलंय.
यात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी खूपच गंभीर आरोप केलाय. त्यांनी थेट माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचं नाव घेतलंय. दानवे यांचं म्हणणं आहे की माजी खासदार आणि त्यांचा भाऊ अधिकाऱ्यांवर दबाव आणतात, खोटे गुन्हे दाखल करायला लावतात आणि आपल्या सोयीचे रिपोर्ट बनवून घेतात. म्हणजे त्यांनी थेट राजकीय हस्तक्षेपाचा आरोप केला आहे.
अर्थात ह्या आरोपांनंतर माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांनीही समोर येऊन आपली बाजू मांडली आहे. त्यांनी हे सगळे आरोप ठामपणे फेटाळून लावले आहेत. आपलं किंवा आपल्या कुटुंबाचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
बरं, एका बाजूला हे राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, पण पोलीस काय म्हणतायत? तर अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी एक निवेदन दिलंय. त्यांच्या मते आतापर्यंतच्या तपासात राजकीय दबावाचा असा कोणताही अँगल समोर आलेला नाही. पोलिसांना हे प्रकरण वैयक्तिक संबंधांमधून घडल्याचं वाटतंय. हे प्रकरण आता फक्त स्थानिक किंवा राज्य पातळीवर राहिलेलं नाहीये. आता यात राष्ट्रीय स्तरावरच्या संस्थांनीही लक्ष घातले आहे आणि संपूर्ण तपासावर त्यांची बारीक नजर आहे. आणि ही संस्था म्हणजे राष्ट्रीय महिला आयोग, म्हणजेच एन सी डब्ल्यू. त्यांनी या प्रकरणाची स्वतःहून दखल घेतली आहे, ज्याला सुओ मोटो कॉग्निझन्स म्हणतात. इतकंच नाही तर त्यांनी महाराष्ट्र पोलिसांना नोटीस पाठवून ह्यावर काय कारवाई केली याचा सविस्तर अहवाल मागवला आहे आणि तोही फक्त पाच दिवसांच्या आत. ह्यावरून या प्रकरणाचं गांभीर्य आपल्या लक्षात येतं.
तर मग आत्ताची परिस्थिती काय आहे? एक आरोपी अटकेत आहे, पण मुख्य आरोपी तो अजूनही फरार आहे आणि त्यामुळेच अनेक प्रश्न अजूनही तसेच आहेत. गोपाल बदनीला पोलीस कधी पकडणार? त्याच्या अटकेनंतर या प्रकरणाचे सगळे पैलू उलगडतील का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूमागे जे कोणी जबाबदार आहेत त्यांना शिक्षा होऊन डॉक्टर संपदा यांना न्याय मिळेल का? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काळातच मिळतील.